मंत्री दादाजी भुसे यांचा मुलगा आविष्कार भुसे यांना गोतस्करांकडून जीवे ठार मारण्याची धमकी, परिसरात एकच खळबळ. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांजवळ बंदूक आणि कोयता दाखवत दिली धमकी. मालेगाव तालुक्यात आज सकाळच्या सुमारास युवा सेनेचा पदाधिकारी असलेला दसाणे गावातील तरुण गौरव सुरेश पाटील हा दसाणे रस्त्याने मालेगावकडे जात असताना त्याला दूरध्वनीवरून गो तस्करी होत असल्याची माहिती समजल्यानंतर तो त्या जागी गेला असला तेव्हा त्याला गोवंश व गो तस्कर उभे असलेले आढळले. त्यावेळी त्याने संबंधित गो तस्करांना विचारपूस केली असता त्याला दोन गो तस्करांनी कोयता व बंदुकीचा धाक दाखवत इथून निघून जा असे सांगत त्यांच्याजवळ असलेल्या गाडीवर युवा सेनेचे आविष्कार भुसे यांचा फोटो होता. त्या फोटोवर त्यांनी बंदूक ठेवून यांनाही समजावून दे, अन्यथा यांचाही बंदोबस्त करू अशा प्रकारची धमकी देत त्यांनी तिथून पळ काढला. तेव्हा हा सदर प्रकार सर्व प्रकार हिंदू धर्म व युवकांच्या भावना दुखावणारा असून येत्या 2 ते 3 दिवसात पोलीस प्रशासनाने संबंधित गोतस्करांना अटक करावी, अन्यथा हिंदू धर्मीयांच्या व युवकांच्या भावनांचा उद्रेक झाल्यास याला प्रशासन जबाबदार असेल अशा आशयाचे निवेदन तरुणांनी पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांना दिले.